भरधाव बस व दुचाकीच्या धडकेत एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना गुरुवार रोजी दुपारच्या सुमारास गायगाव शिवारात घडली.
भाऊसाहेब प्रकाश आहेर, वय 30 वर्षे, राहणार पडेगाव, तालुका कोपरगाव असे या घटनेतील जखमी व्यक्तीचे नाव आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार आहेर हे आपल्या दुचाकी क्रमांक MH 02 EL 9570ने वैजापूरहून जांभरगाव येथे मार्केटवर जात असताना त्यांच्या दुचाकीची बस क्रमांक MH 40 Y 5101 हिच्याशी वैजापूरच्या दिशेने ही बस येत असताना धडक झाली. या अपघातात आहेर हे गंभीर जखमी झाले. उपस्थित नागरिकांनी त्यांना तातडीने वैजापूर येथील खासगी रुग्णालयात दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास दाखल केले. तेथे प्राथमिक उपचार करून त्यांना अधिक उपचाराकरिता हलवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच वैजापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. या प्रकरणात वैजापूर पोलिसात खासगी दवाखान्यातील डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार घटनेची नोंद करण्यात आली असल्याची माहिती वैजापूर पोलीस ठाण्याचे अविनाश भास्कर व किसन गवळी यांनी दिली आहे. प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत.